अ, तर नमस्कार प्रेक्षक हो, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पिंपरोली या ठिकाणी आहोत. तर नवप्रभात मित्रमंडळ पिंपरोलीचा हा गणपती आहे. अ, तुकाराम मोरे आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल आपल्या या गणेशोत्सवाबद्दल?
अ,
अ, यंदाचा आपला किती वर्ष आहे?
यंदाचं हे तेरा वर्ष आहे. बारा वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि हे तेरा वर्ष चालू आहे. नवप्रभात मित्रमंडळ पिंपरोली अ, याच्या स्थापना करून गेली तेरा वर्षे पूर्ण होत आहेत आणि सामाजिक ऐक्य अ, राहावं यासाठी आम्ही नवप्रभात मित्रमंडळ स्थापन केलं आणि आज तगायत ते अभेद्य असं अ, मंडळ आमचं आहे. आणि हा आज अ, या वर्षीचा आमचा पाच दिवसांचा अ, गणपती आहे. अ, द प्रत्येक वेळी वेळेवर आरती होणे, अ, संध्याकाळी हरिपाठ असेल, त्याच्यानंतर अ, भोजनाचा कार्यक्रम असेल, नंतर मग गौरी गणपती अ, अ, गाण्यांवर नाचकाम होते. असंच अ, पुढेही आमचं या मंडळाचं कार्य चालू राहील आणि सामाजिक ऐक्य कसंच अ, टिकू राहील हे आमच्याकडून अ, पूर्णपणे साध्य होईल असं.
वर्षीचा आपण इथला नवप्रभात मित्रमंडळाचा मखर जर पाहिला तर तो असा अ, अर्धाकृती नारळ अ, अशी त्याची प्रतिमा साकारलेली दिसते. एकूणच कसा काय बनवला हा मखर?
अ, यासाठी आपलं जे अ, शेत शेती करण्यासाठी आपण जे चाप वापरतो पाला गोळा करण्यासाठी आणि राब करतो, तर चाप घेतला सुरुवातीला आणि त्याला काही एक बांबूच्या काड्या बनवल्या आणि त्या बांधल्या. त्याच्यानंतर आपल्या जे पोते असतात अ, की जे आपण टाकाऊ पद्धतीचे असतात, ती पोती घेतली, बांधली त्याला आणि त्याच्यावरून हा जो पेंढा दिसतो तो पेंढा लावला आपला, म्हणजे टाकाऊच अ, सगळ्या गोष्टी वापरल्या त्याच्यामध्ये. पेंढा अ, सुतलीने बांधला. त्याच्यानंतर या आतल्या बाजूला जो दिसतो सफ सफेद रंगाचा, त्याला एक जिप्सम जिप्सम हा हे लावलेला आहे आणि समोर दिसतं हे व्हाईट एकदम तर ते फम वापरलेलं आहे. आणि यासाठी जे मखर बनव बनवण्यासाठी जे मेहनत घेतलेली आहे ते समीर मोरे, अ, नवनाथ मोरे, अ, सदानंद बुंदे आणि त्याचे सहकारी जे अ, इतर आहेत त्यांनी सुद्धा यासाठी हातभार लावलेला आहे.
नमस्कार प्रेक्षक हो, आपण आहोत पिंपरोळी अ, या ठिकाणी. नवप्रभात मित्रमंडळ पिंपरोली यांचा अ, सार्वजनिक गणेशोत्सव आहे. गणपतीची मूर्ती पाहू शकाल. त्याच्यानंतर अ, जर डेकोरेशन पाहिलं आपण तर अ, एक नारळ जे आपल्या सर्व देवी देवतांना प्रिय असतात, पण गणपती बाप्पाला खूप मोठ्या प्रमाणात प्रिय असतात, तर त्या नारळाची प्रतिकृती साकारण्याचा इथे प्रयत्न झाला आहे. अर्धा नारळ आणि त्याच्यामध्ये इथे अ, गणपती बाप्पाची मूर्ती या ठिकाणी बसवलेली आपण पाहू शकतो.
विठ्ठल रखुमाय, जय जय विठ्ठल रखुमाय, जय जय विठ्ठल रखुमाय,
जय जय विठ्ठल रखुमाय, जय जय विठ्ठल रखुमाय, जय जय विठ्ठल रखुमाय, जय जय विठ्ठल रखुमाय,
जय जय विठ्ठल रखुमाय, जय जय विठ्ठल रखुमाय, जय जय विठ्ठल रखुमाय, जय जय विठ्ठल रखुमाय.